नमस्कार, शिवशाही पैठणीमध्ये सर्वांचं स्वागत. आज मी डिझायनर साड्या घेऊन आलोय, ज्या की पाच हजारची रेंज आहे आणि या सर्व साड्या तुम्हाला वेगवेगळ्या प्रकार, वेगवेगळ्या डिझाईन, वेगवेगळ्या रंगामध्ये मिळेल. हा साडी बघा तुम्ही, एकदम सुंदर अशी. जर तुम्ही विचार करत असाल शिवशाही पैठणी खरेदी करायचा तर तुम्हाला ट्रॅडिशनल पासून डिझायनर पासून सगळ्या प्रकारच्या साड्या शिवशाहीमध्ये मिळून जाईल. तुम्ही एकदा नक्की भेट द्या. तरी पहिला हा कलर होता, असे रंग जरा मस्त रंग, हा एक मस्त कलर कॉम्बिनेशन मध्ये साडी आणि हिचं वर्क पण खूप सुंदर आहे. अंगावर टाकल्यानंतर खूप छान अशी साडी दिसते. याचा वर्क एकदम क्लास. हा ही एक बघा, तुम्हाला काहीतरी नवीन युनिक काहीतरी तुम्ही शोधत असाल तर तुम्ही ही फॅन्सी साडी, डिझायनर साडी बघू शकता. डिझाईन असं अप्रतिम असं केलेलं आहे पूर्ण साडीवर आणि याचं वर्क एकदम रिच आहे. तुम्ही लग्न समारंभात पण ही साडी नेसून हवा करू शकता. चार लोक विचारतील तुम्हाला कुठून घेतली साडी, अशी युनिक साडी आहे. हा, हिचा तर हिचा तर बातच वेगळी. तर तुम्ही पूजापाठासाठी विचार करत असाल तर ही साडी एकदम छान अशी आहे. पूजेला बसायचं असेल बघा, बघा ही एक बघा. सो ही वर्क एकदम युनिक आहे बाकी साड्यांपेक्षा. या सर्व साड्या आपापल्या युनिकनेस घेऊन येतोय. डिझाईन वेगळी आहे, अं, जे टिकल्यांचं काम आहे ते वेगळ्या पद्धतीने केलेलं आहे. याच्यामध्ये लाइनिंग मध्ये केलेलं आहे, त्यामुळे अजून सुंदर अशी साडी दिसते आणि गोंडे पण खूप छान आहे. डिसेंट डिसेंट लुक आहे. नेसायला ही साडी सॉफ्ट आहे, एकदम हलकी फुलकी लाईट वेट मध्ये आहे. त्यामध्ये हा एकदम छान कलर, रॉ मटेरियल सुद्धा एकदम गजब आहे त्याचं साडीचं. रॉ सिल्क मध्ये साडी आहे. साडी बघा एकदम सुंदर अशी. तुम्ही डिझायनर साड्या तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही शिवशाहीला नक्की भेट द्या. आणि हे सर्व साड्या राम मारुती रोड ठाणे ब्रँच मध्ये उपलब्ध आहे, तुम्ही घेऊ शकता. तर अजूनही तुम्हाला भरपूर प्रकार बघायचे असतील तर तुम्ही स्वतः समक्ष ब्रँचला भेट द्या. ह्या साड्यांमध्ये कुठली साडी छान वाटली कमेंट नक्की करा. आणि खूप खूप धन्यवाद, तुम्ही आम्हाला असंच प्रेम इथपर्यंत दिलेलं आहे, याच्या पुढे देत राहा. धन्यवाद.